हिंगोलीमध्ये शिवसेना शिंदे पक्षाचे खासदार हेमंत पाटील यांनी नाराजी व्यक्त केली आहे. तिकीट कापलं गेल्याचं दुःख असल्याचं ते म्हणाले आणि त्याचबरोबर भावना गवळी ही तिकीट नाकारल्यानं नाराज असल्याचं ते म्हणाले. तर ही स्क्रिप्ट संजय राठोड आणि मदन येरावार <clears throat> यांना लिहि यांनी लिहिल्याचा आरोप त्यांनी केला आहे. ठाकरे सेनेचे युवा नेते वरुण सरदेसाई यांनी खासदार श्रीकांत शिंदेंना टोला लगावलाय. कल्याणचा महायुतीचा उमेदवार अजूनही ठरत नाही. शिंदे गटाचा सध्याचा ट्रेंड पाहता नावाची घोषणा झाल्यानंतरही उमेदवारांचे पत्ते कापले जातात. श्रीकांत शिंदेंचाही निगेटिव्ह सर्व्हे गेला असल्यानं कल्याणच्या जागेसाठी त्यांच्या नावाची अधिकृत घोषणा होत नसेल अशा शब्दांमध्ये वरुण सरदेसाईंनी त्यांना डिवचलंय. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या आणखी दोन उमेदवारांची घोषणा करण्यात आली आहे. बीडमधून बजरंग सोनावणेंना उमेदवारी देण्यात आली आहे, तर भिवंडीमधून सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रेंना उमेदवारी जाहीर झाली. शरद पवार पक्षाकडून आतापर्यंत सात उमेदवार जाहीर करण्यात आलेत. राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून बीडमध्ये बजरंग सोनावणेंना उमेदवारी दिल्यानंतर ज्योती मेटे नाराज असल्याच्या चर्चा सुरू झाल्यात. काही दिवसांपूर्वी ज्योती मेटे यांनी सिल्व्हर ओकवर शरद पवारांची भेट घेतली होती. बीडमधून लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी त्या इच्छुक होत्या, मात्र त्या आता अपक्ष निवडणूक लढण्याची शक्यता असल्याचं सूत्रांकडून कळतंय. परदेशात जाऊन देशाची बदनामी करणाऱ्यांचा एजंट बनण्यापेक्षा मोदींचा एजंट बनलेलं बरं, अशा शब्दांमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेंवर टीका केली. यवतमाळमध्ये राजश्री पाटील यांच्या सभेतील भाषणामध्ये बोलताना मुख्यमंत्र्यांनी उद्धव ठाकरेंवर निशाणा साधला. यवतमाळच्या वाशिम लोकसभा मतदारसंघामधून महायुतीच्या उमेदवार राजश्री पाटील यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीत उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी पालकमंत्री संजय राठोड, भाजपा आमदार मदन येरावारांसह आमदार इंद्रनील नाईकही उपस्थित होते. यवतमाळ वाशिममधून शिवसेना शिंदे गटाकडून राजश्री पाटील यांचा अर्ज भरण्यात आला.
मी येणाऱ्या सव्वीस एप्रिलला आवाहन आणि विनंती करतो.
यावेळी प्रचारसभेमध्ये बोलताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विद्यमान खासदार भावना गवळी यांचं महायुतीमध्ये पुनर्वसन करण्यात येईल असं आश्वासन दिलं.
धन्यवाद.
भावना गवळींवर अन्याय होऊ देणार नाही असं मुख्यमंत्री यावेळी भाषणात म्हणाले. धाराशिव लोकसभा मतदारसंघातून अर्चना पाटील महायुतीच्या उमेदवार असणार आहेत. भाजपा आमदार राणा जगजित सिंह यांच्या पत्नी अर्चना पाटील यांनी राष्ट्रवादी अजित पवार पक्षात प्रवेश केला. धाराशिवमधून त्या राष्ट्रवादी अजित पवार गटाचे उमेदवार असतील अशी घोषणा तटकरे यांनी केली. धाराशिवमध्ये ओमराजे निंबाळकर विरुद्ध अर्चना पाटील असा दीर विरुद्ध भावजय सामना रंगणार आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे. प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष
बुलढाण्यातून महाविकास आघाडीच्या नरेंद्र खेडेकर यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी रोहित पवार, आदित्य ठाकरे यांच्यासह सुषमा अंधारे उपस्थित होत्या. या दरम्यान अंधारेंनी विरोधकांवर निशाणा साधला. विकला गेलेला माल जसा परत होत नाही तसंच विकला गेलेल्या नेत्यांना पुन्हा संधी मिळणार नाही असा टोला त्यांनी लगावला. नांदेड लोकसभेतून महायुतीचे उमेदवार खासदार प्रताप चिखलीकर आपला उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी नांदेड शहरातून रॅली काढत शक्ती प्रदर्शन केलं. यावेळी खासदार अशोक चव्हाण हजर होते. उमेदवारी दाखल केल्यानंतर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांच्या उपस्थितीत सभा पार पडली. नांदेड लोकसभेसाठी वंचितचे उमेदवार ॲडव्होकेट अविनाश भोसेकर यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. दरम्यान वंचितकडून काँग्रेसच्या उमेदवाराला पाठिंबा मिळेल अशी चर्चा सुरू होती. मात्र वंचितनंच आपला उमेदवार रिंगणात उतरवला. त्यामुळे आता भाजप, काँग्रेस आणि वंचित असा तिरंगी सामना या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. हिंगोली लोकसभा मतदारसंघात महायुतीत बंडखोरी झाली आहे. भाजपचे रामदास पाटील आणि शिवाजी जाधव या दोन पदाधिकाऱ्यांनी कोहळीकरांविरोधात उमेदवारी अर्ज भरलेला आहे आणि हिंगोलीमध्ये शिवसेनेकडून बाबूराव कोहळीकरांना उमेदवारी देण्यात आली. मात्र शिवसेनेला जागा सुटली आहे, त्यामुळे भाजपचे दोन्ही नेते नाराज आहेत आणि भाजपच्याच नेत्यांनी अर्ज दाखल केल्यानं हिंगोली मतदारसंघात आता कोहळीकरांची डोकेदुखी वाढणार आहे.
या निर्णयामुळे फार मोठा परिणाम या निवडणुकीच्या निकालावरती होणार.
रामटेक लोकसभा मतदारसंघात काँग्रेसची डोकेदुखी चांगलीच वाढली. अपक्ष उमेदवार किशोर गजभिये यांना वंचितनं पाठिंबा दिला. त्यामुळे रामटेक लोकसभा निवडणुकीत आता शिवसेनेचे राजू पारवे विरुद्ध काँग्रेसचे श्यामकुमार बर्वे आणि वंचितचा पाठिंबा असलेले किशोर गजभिये अशी ही तिहेरी लढत रंगणार आहे.
पक्षाने जो पाठिंबा मला व्यक्त केलेला आहे, या निर्णयामुळे फार मोठा परिणाम या निवडणुकीच्या निकालावरती होणार.
या दरम्यान किशोरी गज किशोर गजभिये यांनी वंचितकडून पाठिंबा मिळाल्यानंतर प्रकाश आंबेडकर यांचे आभार मानलेत. यवतमाळच्या वाशिम लोकसभेसाठी भटक्या विमुक्तांचे नेते माजी खासदार हरिभाऊ राठोड यांनी बहुजन समाज पार्टीकडून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला.
या पक्षाने जो पाठिंबा.
राठोड दोन हजार चार मध्ये यवतमाळमधून भाजपचे खासदार होते, तर ते काँग्रेसकडून विधान परिषद सदस्य देखील होते. आता त्यांनी बसपाकडून उमेदवारी दाखल केली आहे. अकोल्यातून काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर अभय पाटील यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी नाना पटोले उपस्थित होते. आमदार धीरज लिंगाडे, खासदार चंद्रकांत हंडोरेसह इतर पदाधिकारी हजर होते. गेल्या तीस वर्षांपासून मी समाजात चांगलं काम केलं असून निवडणुकीत काँग्रेस पक्षाचाच विजय होईल असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. अकोल्यामध्ये काँग्रेस आणि भाजपचे उमेदवार यांची गळाभेट झाली. उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आलेले काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर अभय पाटील आणि भाजपसोबत बंडखोरी करणारे माजी आमदार नारायण गव्हाणकर या दोघांनी या ठिकाणी गळाभेट घेतली. राज्यात एकीकडे भाजप विरोधात काँग्रेसशी लढत असताना मात्र अशी भेट होणं हे राजकारणात दुर्लभ क्षण आहे.
अकोल्यात येऊन काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी वंचितला खुली ऑफर दिली. त्यांच्या दोन जागा कोणत्याही वंचितनं सांगावं, या जागांचा निर्णय आपण काँग्रेस पक्षश्रेष्ठींना न विचारता घेऊ असं आश्वासन पटोलेंनी दिलं. काँग्रेस उमेदवार डॉक्टर अभय पाटील यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्याकरता ते अकोल्यात आले होते. काँग्रेस आज लोकसभा निवडणुकीसाठी जाहीरनामा जाहीर करत आहे आणि काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे साडे अकरा वाजता जाहीरनामा प्रकाशित करतील. भाजपला टक्कर देण्यासाठी काँग्रेस आश्वासनांचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या रायगडमधल्या उमेदवारीला स्थानिक भाजपनं आधी कडाडून विरोध केला. मात्र आता भाजप सुनील तटकरेंसाठी मैदानात उतरली आहे. त्याचाच भाग म्हणून श्रीवर्धनमध्ये तटकरे समर्थनार्थ मेळावा घेऊन प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला आणि यावेळी भाजपनं जोरदार शक्तीप्रदर्शन केलं. ठाकरेंच्या शिवसेनेचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्या प्रचारार्थ इंडिया आघाडीची बैठक नाशिकमध्ये पार पडली.
नाशिक लोकसभा मतदारसंघाच्या प्रत्येक नागरिकाच्या आणि महाविकास आघाडीच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या.
वाजेंच्या प्रचारासाठी इंडिया आघाडीचे सर्व घटक पक्ष एकत्र आले. महायुतीचा उमेदवार अजूनही जाहीर झालेला नसताना मविआनं प्रचारामध्ये आघाडी घेतली. चंद्रपूरच्या काँग्रेस उमेदवार प्रतिभा धानोरकर यांनी पारंपरिक बंजारा वेशभूषा करून पोहरादेवीचं दर्शन घेतलं. तसंच संत सेवालाल महाराजांच्या समाधीचं दर्शन घेतलं. यावेळी विरोधक कितीही टीका करत असले तरी या टीकेमुळे आपण सतत चर्चेत राहत आहोत आणि कुणाला विजयी करायचं ते मतदार ठरवतील असंही त्या म्हणाल्या.
काम केला. आमची कंबर ताकद असेल, हे भटक्या विमुक्त ताकद असेल
भटक्या विमुक्त जमाती संघटना, धनगर समाज, बंजारी समाजाच्या वतीनं मविआ उमेदवारांना पाठिंबा दिल्याची घोषणा पद्मश्री माजी आमदार लक्ष्मण माने यांनी केली आहे.
अशा शंभर गोष्टी आपल्याला सांगता येतील. सांगण्याच्या वेळेनं काम केला.
लोकसभा निवडणुकीमध्ये इंडिया आघाडीला विविध संस्था संघटनांचा पाठिंबा मिळताना दिसून येतोय.
आमची कंबर ताकद असेल, हे भटक्या विमुक्त ताकद असेल
भटक्या विमुक्त अ ब क ड या सर्व समाज बांधवांनी महाविकास आघाडीच्या उमेदवारांना सक्रिय पाठिंबा जाहीर केला आहे.
अशा शंभर गोष्टी आपल्याला सांगता येतील. पण हे सांगण्याच्या वेळेनं काम केला. आमची कंबर ताकद असेल, हे भटक्या विमुक्त ताकद असेल
भाजप नेत्या हेमा मालिनी यांनी मथुरेतून उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
अशा शंभर गोष्टी आपल्याला सांगता येतील.
विकासासाठी ज्या ज्या गोष्टी गरजेच्या आहेत त्या सर्व पुरवल्या जातील असं मत त्यांनी व्यक्त केलं.
वेळेनं काम केला. आमची कंबर ताकद असेल, हे भटक्या विमुक्त ताकद असेल
तसंच निवडणूक जिंकली तर खूप आनंद होईल असंही त्यांनी म्हटलंय.
अशा शंभर गोष्टी आपल्याला सांगता येतील. पण हे सांगण्याच्या वेळेनं काम केला.
आपण लोकसभेची निवडणूक लढवणारच यावर उदयनराजे भोसले ठाम आहेत. साताऱ्यातून लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी उदयनराजे आग्रही आहेत. मात्र अजूनपर्यंत महायुतीकडून साताऱ्यातल्या उमेदवारांची घोषणा करण्यात आलेली नाहीये आणि त्यावर उदयनराजेंनी त्यांच्या शैलीमध्ये यावर खुलासा केला. रत्नागिरी सिंधुदुर्गवर शिवसेनेचाच दावा असल्याचं शिवसेना शिंदे पक्षाचे आमदार उदय सामंत यांनी म्हटलंय. त्यामुळे रत्नागिरी सिंधुदुर्गच्या जागेवरून महायुतीमध्ये अजूनही तिढा कायम आहे. भाजपकडून नारायण राणेंना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे, तर दुसरीकडे उदय सामंत हे शिवसेनेलाच उमेदवारी मिळावी यासाठी आग्रही आहेत.
दरम्यान उमेदवार बदलण्याचे सगळे अधिकार हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना दिले गेलेले आहेत असं सांगताना शिवसेनेचे सगळे उमेदवार हे विजयी होतील असा दावा खासदार श्रीकांत शिंदे यांनी केलाय. मुख्यमंत्र्यांनी सर्व बाजूंनी विचार करूनच उमेदवार बदलण्याचा निर्णय घेतलाय असंही ते म्हणाले. तर कोणतीही निवडणूक सोपी किंवा अवघड नसते अशा शब्दांमध्ये त्यांनी वैशाली दरेकर या आपल्या प्रतिस्पर्धी उमेदवारावर प्रतिक्रिया दिली. गद्दारांना अजूनही उमेदवारी मिळालेली नाही आणि त्यामुळे विधानसभा निवडणुकीवेळी काय होईल याचा चाळीस गद्दारांनी विचार करावा असा टोला आदित्य ठाकरेंनी लगावला. मविआचे उमेदवार जाहीर झाले तरी महायुतीला उमेदवार मिळत नाहीयेत आणि यावरून आदित्य ठाकरेंनी जोरदार टीका केली.
शकत नाही. हे हाल आता शिंदे गटाचे झालेले आहे. मला वाटतं पुढचे जे चाळीस गद्दार आहेत त्यांनी.
एकनाथ शिंदेंचा पक्ष काही दिवसच टिकेल असा दावा विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी केला. विधानसभेपर्यंत हा पक्ष राहील की नाही अशी शंकाही त्यांनी व्यक्त केली. यावर शिंदेंचा नाही तर उद्धव ठाकरेंचाच पक्ष दोन चार महिन्यांचा असल्याचा पलटवार संजय शिरसाट यांनी केलाय.
खटले रामटेकचे, बरोबर आहे.
परभणीमध्ये वंचित बहुजन आघाडीनं उमेदवार बदललाय. बाळासाहेब उगलेंऐवजी वंचितकडून आता पंजाब डख यांना उमेदवारी देण्यात आली. पंजाब डख यांनी आपला उमेदवारी अर्ज भरला. रवी राणांनी बच्चू कडूंवर जोरदार प्रहार केलाय. कडूंना नवनीत राणांना फक्त पाडायचंय, मात्र हा आमचा एक भाऊ तोडीबाज आहे, सेटलमेंट करणार आहे, त्याला सेटलमेंट अधिकारी म्हणून एखादं पद दिलं पाहिजे असं म्हणत राणांनी कडूंवर निशाणा साधला. नवनीत राणांचं जात प्रमाणपत्र सुप्रीम कोर्टानं वैध ठरवल्यानंतर फडणवीसांनी विरोधकांवर निशाणा साधला. सत्याचा विजय झाला, मात्र पोपटासारखे बोलणाऱ्यांच्या थोबाडात झापड बसल्याची ही टीका फडणवीसांनी केली आणि राणांना बजरंगबलीचा आशीर्वाद मिळाला. हनुमान चालीसा काय पाकिस्तानात जाऊन बोलायची का असा सवाल फडणवीसांनी उद्धव ठाकरेंना विचारला. शिवसेना ठाकरे गटानं करण पवारांची उमेदवारी जाहीर केल्यानंतर जळगावमध्ये भाजपकडून उमेदवार बदलण्याच्या हालचाली सुरू झाल्याचं समजतंय. भाजपनं विद्यमान खासदार उन्मेष पाटील यांचं तिकीट कापून स्मिता वाघ यांना उमेदवारी दिली, त्यामुळे भाजपमध्ये नाराजी पसरली.
मी काय बोलणार? मला उमेदवार दिली नाही, मी काही उमेदवार नाही.
गेल्या दीड वर्षांपासून सक्रिय राजकारणातून दूर असलेले माजी खासदार एटी उर्फ नाना पाटील यांनी तातडीनं मंत्री गिरीश महाजनांची भेट घेत दोघांमध्ये तब्बल दीड तास बंद दाराआड चर्चा झाली. रश्मी बर्वेच्या जात वैधता प्रकरणामध्ये हायकोर्टानं तात्पुरता दिलासा दिलाय. रश्मी बर्वे यांचं जात प्रमाणपत्र रद्द केलेल्या प्रकरणामध्ये मुंबई हायकोर्टाच्या नागपूर खंडपीठानं अंतरिम स्थगिती दिली आहे. मात्र रश्मी बर्वेंचा रामटेक लोकसभा मतदारसंघात दाखल केलेला उमेदवारी अर्ज रद्द केल्या प्रकरणात न्यायालयानं कोणताही दिलासा दिलेला नाहीये. या प्रकरणात नागपूर खंडपीठात पुढची सुनावणी बावीस एप्रिलला होणार आहे. उत्तर पश्चिम मुंबईमधून निवडणूक लढणार आणि जिंकणार असा दावा संजय निरुपम यांनी केलाय.
आहे त्यांच्या त्यांच्या प्रचार नाही करणार.
काँग्रेसमधून हकालपट्टी केल्यानंतर संजय निरुपम यांनी पत्रकार परिषद घेत काँग्रेस आणि महाविकास आघाडीवर जोरदार टीकास्त्र सोडलं.
एक तो भ्रष्टाचारी आणि दुसरा मी स्वतः इकडचे उमेदवार.
महाविकास आघाडी म्हणजे तीन लॉस मेकिंग कंपन्या असल्याची टीका त्यांनी केली आणि या कंपन्या लॉसमध्ये जातील असा टोला त्यांनी मविआला मारलाय.
दोन हजार एकोणीस मध्ये पडल्यानंतर मी या विभागात अनवरत पाच वर्षापासून काम करत आहे.
संजय निरुपम हा तर काँग्रेसनं पक्षातून बाहेर फेकलेला कचरा असून हा घरात घेण्याची गरज नाही अशी घणाघाती टीका भाजप नेते मोहित कंबोज यांनी निरुपम यांच्यावर केली. तसंच सर्जिकल स्ट्राईकवर संशय घेणाऱ्या तसंच पंतप्रधान मोदी आणि भाजप कार्यकर्त्यांवर टीका करणाऱ्या निरुपमांना कोणीही आपल्या पक्षात घेणं म्हणजे दुर्दैव असल्याचं त्यांनी यावेळी म्हटलं.
होते हैं तो कचरे को उठा के घर पे ले आते हैं। नहीं म्यूनसिपैलिटी की गाड़ी आती है और वो कचरे को लेके डंपिंग ग्राउंड में डालती है।
खासदार संजय राऊतांच्या अडचणींमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. डॉक्टर स्वप्ना पाटकर यांनी संजय राऊतांविरोधात वाकोला पोलीस स्टेशनमध्ये तक्रार केली आहे. व्यंकटेश उप्पर हा आरोपी हरवलाय, राऊतांनी गायब केल्याचा आरोप आहे. तर व्यंकटेश यांनी हेरगिरी केल्याचा आरोप स्वप्ना पाटकर यांनी केलेला होता. तर स्वप्ना पाटकर यांनी राऊतांविरोधात तक्रार केल्यानं याच्या चौकशीची मागणी भाजपनं केली. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते अमोल कीर्तीकर अखेर ईडी चौकशीला सामोरे जाणार आहेत. कीर्तीकर यांची आठ एप्रिलला ईडीकडून चौकशी होणार आहे. कीर्तीकरांवर कोव्हिड काळामध्ये खिचडी घोटाळा केल्याचा आरोप आहे. या संदर्भात त्यांना समन्स देखील बजावण्यात आलं, मात्र ते चौकशीला हजर झाले नव्हते. मात्र ईडीनं दुसऱ्यांदा समन्स बजावल्यानंतर कीर्तीकर चौकशीला सामोरे जाणार आहेत. अलिबाग शहराचं नाव बदलून मायनाक नगर करण्याच्या मागणीला रघुजी आंग्रेंनी विरोध केला. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी अलिबागचं नाव बदलण्याची मागणी केली. या मागणीचा सरखेल कान्होजी आंग्रेंचे वंशज रघुजी आंग्रे यांनी विरोध केला.
या नगरीला एक ऐतिहासिक वारसा आहे.
अलिबागला ऐतिहासिक महत्त्व आहे, जर शहराचं नाव बदलायचं असेल तर कान्होजी आंग्रे हे नाव द्यावं अशी मागणी त्यांनी केली आहे.
कान्होजी आंग्रेंच्या कालखंडापासून ते आजवर अलिबाग शहराने अनेक नवरत्न या राष्ट्र देशाला दिलेली आहेत. त्यामुळे हे नाव.
महारेरानं गेल्या वर्षातल्या पाच हजार चारशे एकाहत्तर अर्जांपैकी चार हजार तीनशे बत्तीस नवीन प्रकल्पांना मंजुरी दिली आहे. यामध्ये सर्वाधिक एक हजार एकशे बहात्तर प्रकल्प पुण्यामधले आहेत. प्रकल्प आश्वासित वेळेत पूर्ण व्हावेत, घर खरेदीदारांच्या तक्रारी उद्भवू नयेत यासाठी महारेरा कठोर छाननी करून नोंदणी क्रमांक दिलेत. मिनी कार कंपनीनं अलीकडेच नवीन मिनी कूपर एस ही नवीन कार लॉन्च केली आहे आणि या मॉडेलमध्ये ट्विन टर्बो पेट्रोल इंजिन आणि आकर्षक फीचर्ससह क्लासिक डिझाईन तयार केलं आहे. कंपनीनं क्लासिक ओशन वेव्ह ग्रीन कलरमध्ये ही कार लॉन्च केली आहे. मिनी कूपर एसची किंमत ही पंचावन्न लाखांच्या घरात आहे. सातारा महामार्गाच्या खेड शिवापूर टोल दरवाढ झाल्यामुळे आचारसंहितेमुळे थांबवण्यात आली आहे. केंद्रीय निवडणूक आयोगाकडून आचारसंहिता संपेपर्यंत टोल दरवाढ थांबवण्यात आली आहे. आगामी लोकसभा निवडणुका झाल्यानंतर टोल दरवाढ लागू करण्यात येईल असं पत्र टोल व्यवस्थापकांना देण्यात आलं आहे. त्यामुळे सध्या तरी वाहन चालकांना पूर्वीचाच टोल द्यावा लागणार आहे. कल्याण पश्चिममध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाहतूक कोंडी पाहायला मिळाली आहे. रहेजा कॉम्प्लेक्स ते पत्रीपूल भागामध्ये सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याचं काम सुरू असल्यामुळे वाहतूक कोंडी झाली. परिणामी सकाळ संध्याकाळ एक किलोमीटरपर्यंत वाहनांच्या लांबच्या लांब रांगा लागतात. त्यामुळे वाहन चालकांना मोठा त्रास सहन करावा लागतो. शेतकऱ्यांसह सर्वसामान्यांची चिंता वाढवणारी बातमी. महाराष्ट्रात पाच एप्रिलपासून पुढचे चार दिवस मेघगर्जनेसह पावसाचा इशारा देण्यात आलाय. राज्यातल्या अनेक भागात पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला. विजांच्या कडकडाटासह वादळ आणि सोसाट्याच्या वाऱ्याचं भाकीत हवामान विभागानं केलं.